mumbai Agra महामार्गावरील नवीन कसारा घाटात सिमेंट वाहतूक करणारा ट्रक खोल दरीत कोसळल्याने झालेल्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की नवीन कसारा घाटातील ब्रेक फेल पॉईंट जवळ सिमेंटने भरलेला ट्रक मुंबईकडे जात असताना दरीत कोसळला. ही अपघाताची घटना आज एकवीस मार्चला पहाटेच्या सुमारास घडली आहे. ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा ट्रक दरीत कोसळून अपघात झाला. या अपघातात दोन जण जागीच ठार झाले आहेत. अपघातात ट्रकचा पूर्ण चक्काचूर झाला असून दरीत पूर्णपणे सिमेंट पसरले आहे. महामार्ग पोलीस केंद्र घोटी व रूट पेट्रोलिंग टीम व कसारा शहापूर येथील आपत्ती टीमचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले असून मदतकार्य सुरू करून त्यांच्या अथक प्रयत्नांनी मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या अपघातात M H one eight B G nine zero zero four ह्या ट्रकचा चालक अठ्ठावीस वर्षे सोद अहमद अन्सारी राहणार मालेगाव व त्याचा सहकारी अब्दुल मज्जिद अब्दुल वहाब हे जागीच ठार झाले आहेत.